लग्न समारंभात शोभेल अशी, शुभ प्रसंगात पहिलं प्राधान्य असलेली आणि तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या सौंदर्याला भर टाकणारी अशी सुरेख आराध्या पैठणी, हिरव्या रंगाची शोभेल अशी पैठणी. मस्त जशी खूप सुंदर असा पिकॉक डिझाईन वर्क आहे. खूपच छान अशी गोंडे, फॅन्सी गोंडे असलेली मस्त अशी ही आराध्या पैठणी खरंच खुलून आणि मस्त दिसते. या पैठणीला छान असा रिस्पॉन्स येणार याची गॅरंटी. खूप सुरेख आणि मस्त असा फॅब्रिक आहे सिल्कमध्ये. खूपच छान असा कॉन्ट्रास्ट कलरचा मस्त असा पदर. तर आवडलीये, स्क्रीनशॉट घ्या. बेस्ट आहे पैठणी, आराध्या पैठणी. लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा eight three nine zero five one nine six nine six ला. पर्टिक्युलर असा हिरवा आणि रेड रंग आहे बरं का क्वांटिटी मध्ये. लगेच झटपट ऑर्डर करा.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणण्या, मनाचा पाळणा करू बांधून.